नमस्कार. कालाच्या ओघात हरवलेल्या, सोशल मीडियापासून लांब असलेल्या आणि फार कमी लोकांना माहीत असलेल्या मंदिराला भेट द्यायचे आज आपल्याला भाग्य लाभलेले आहे. हे मंदिर दक्षिण पाताळगंगा नदीच्या तीरावर वसलेले आहे. महाशिवरात्री तसेच त्रिपुरारी पौर्णिमा असे उत्सव या मंदिरात मोठ्या जल्लोषाने आणि भक्तिमय वातावरणात ते साजरे केले जातात. मंदिर शहरी भागात असले तरी मंदिर शेजारचा हिरवागार परिसर, मंदिर लगत वाहणारी नदी आणि येथील टुमदार घरे जणू आपण कोकण मालवणात असल्याचे भासवते. शक्यतो रविवारच्या दिवशी कुठल्याही मंदिरात गेले असता आपल्याला मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला आढळते. जणू सेल्फी आणि रील बनवण्याची स्पर्धाच भरलेली असते. पण या मंदिरामध्ये आम्हा दोघा व्यतिरिक्त मोजके दोन चार शिवभक्तच दृष्टीस पडले. अध्यात्माची आवड असल्यास या मंदिरात छान एकांत नामस्मरण केले जाऊ शकते. या मंदिराची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. श्री स्वामी समर्थ.